नमस्कार, मी काव्या गौतम पाटील. हे आमचे दुकान. नक्की या दुकानाला भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी milind kamble. आज आहे मी आमच्या वज्रेश्वरी गावामध्ये आई वज्राई देवी साडी सेंटर आणि ड्रेस मटेरियल स्टोअरचे ओपनिंग आज मराठी व्यावसायिका श्रीमती गौरी पाटील यांनी हा व्यवसाय सुरू केला आहे. वज्रेश्वरी अकलोली कुंड रोड, मंगळवार बाजार, विठ्ठल मंदिराच्या बाजूला, वज्रेश्वरी. गौरीताई नमस्कार आणि पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. तुम्ही आज हे दुकान थाटलंय वज्रेश्वरीमध्ये, कारण मी आपला माझा हा व्यवसाय नाही ॲड करण्याचा किंवा कोणता, पण एखादी व्यक्ती जर मनापासून काम करू इच्छिते त्यासाठी मी त्याला नेहमीच प्रोत्साहन देण्याकरता पुढे जात असतो. महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना सांगतो, ह्या ड्रेस मटेरियल किंवा चपलेपासून तर नखाच्या नेल कटरपर्यंत ह्या वस्तू ऑनलाईन मिळतात आणि त्या आपण ऑनलाईन तरुण मंडळी खरेदी करत असते. आणि आपल्याच ह्या ताई महिला ह्या त्याच गोडाऊनला कामाला जातात अगदी दहा बारा हजारामध्ये. आणि ह्या ताईंनी एवढी हिंमत दाखवली की गाला भाड्याने घेतला आणि ते दुकान थाटले. आज आज त्यांच्या दुकानाचं ओपनिंग झालं आहे. म्हणून माझी इच्छा आली की जाऊन लोकांपर्यंत ही माहिती पोचवावी की आपल्याकडे देखील ह्या वस्तू अगदी व्यवस्थित दरात मिळतात. ताई मला सांगा, कुठून आणता हा मटेरियल? आणता कुठून?
सुरतवरून आणलंय.
सुरतून आणता. आत्ता आपल्याकडे अवेलेबल काय काय मटेरियल आहे?
आपल्याकडे आता साडी आहे, नऊवारी आहे, ड्रेस मटेरियल आहे, गाऊन, परकल आपल्याकडे आता अवेलेबल आहे. स्वस्त दरामध्ये मिळतील आपल्याकडे.
म्हणजे तुम्ही स्वतः सुरतला जाता?
आम्ही स्वतः जाऊन स्वतः चॉईस करून घेऊन आलेले.
तुम्ही किती वर्ष आले या व्यवसायात?
आता मी चार पाच वर्ष अगोदर केलं होतं, पण आता मी स्वतःचा बिझनेस तयार करायचं घेतलं, म्हणजे बाहेरून बिझनेस करायचे पहिला मी.
बरं, बाहेरून बिझनेस करायचे, मग मुंबईवरून काय माल आणायचे, आता डायरेक्ट सुरत.
हां हां, मुंबईवरून आता झाले सुरत.
मग सुरतला मार्केट कपड्याचं फेमसच मार्केट आहे, सगळ्यांना माहिती आहे.
हो हो
मग आपल्या इथल्या लोकांना, आपल्या लोकांची परिस्थिती माहिती आहे, साधारणतः ग्रामीण भाग आहे आपल्या इथे, त्या लोकांना परवडेल अशा भावात तुम्ही रेंजमध्ये मटेरियल ठेवलेलं आहे.
हो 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 स्वस्त दरात मिळेल.
मी आपल्याकडे पाहिलं आता, राज ये पुढे ताई, हा जो प्रकार काय आहे साडीचा, याला काय म्हणतात?
हा, आपल्याकडे अशा म्हणजे भरलेल्या साडी या बोलतात, पण ही जॉईन मोर साडी हिचं नाव आहे.
हां, जॉईन मोर सा साधा.
जॉईन मोर म्हणजे पूर्ण भरलेली साडी आहे ना, मग याच्यामध्ये असं प्रत्येक याच्यात, अं, काय बोलतात, डिझाईन आहे ना, हिला असं म्हणून त्याला नाव दिलं मोर.
बरं बरं बरं, डिझाईन आहे. हां हां, नाही मग हँडवर्क आहे, मशीन वर्क आहे?
नाही, ही हँडवर्क साडी, हँडवर्क.
हँडवर्क आहे. बरं बरं. याची किंमत साधारणतः याच्यावर अठराशे, पण ताई इथल्या ग्रामीण भागातल्या आपल्या लोकांना त्यात काहीतरी डिस्काउंट करून नक्कीच देणार आहेत, त्यांचं माझं बोलणं झालेलं आहे.
अठराशे पण ती. हो हो.
आणि दुसरं अजून काय काय ताई मटेरियल आहे अजून आपल्याकडे?
आपल्याकडे पैठणी साडी पण आहे.
बाळा येते पुढे. पैठणी बघा, आपण पैठणची फेमस पैठणी हां
सुपर मो सुपर मनी सा पैठणी साडी आहे, ही पण खूप सुंदर बघ.
दाखवा ताई काढून.
तिची ही शाळा बघ वरची.
हां हां हां
हा सिल्कमध्ये एकदम कपडा आहे.
असेल की पूर्ण.
हां हा पूर्ण सिल्क कपडा आहे. म्हणजे अशी ती दिसायला एकदम म्हणजे अंगावर अशी फुगून दिसणार नाही का.
बरं, हे म मशीनचंच आहे का काम?
हां हां सगळं हां सगळं हां सगळं.
सगळं मशीनचं आहे. आपण पैठणी आपण सहसा एवढी महाग पैठणी जाते ती आपण वापरत नाही कोण, ती प येवला किंवा पैठण यासारख्या ठिकाणी तयार केली जाते. पण आता या मशीनच्याद्वारे अगदी चांगला वर्क केलं, चांगलं मटेरियल वापरून ह्या मार्केटमध्ये आणलेल्या आहेत. अगदी ताई किंमत किती असेल हिची?
तिची पंधराशे रुपये आपल्या स्वस्त दरामध्ये मिळेल.
हां, ह्या साडीची किंमत साधारणतः पंधराशे रुपये आहे, पण त्यात पण डिस्काउंट करून आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी ते उपलब्ध करून देणार आहेत. ताई अजून काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे नऊवारी आहे, दोन चार प्रकारची नऊवारी मिळतील.
नऊवारी. हां,
एक आपल्याकडे पैठणी नऊवारी आहे. पैठणी नऊवारी आहे.
त्याला पैठण नऊवारी म्हणतात.
हां पैठणी नऊवारी बोलतात.
बरं
हा साधा पैठणी आहे. म्हणजे आपल्या इकडे भाषेमध्ये काठपदरी नव बोलतात अशी.
बरं,
हा पण सुंदर आहे कपडा.
हे काठपदरी ना, हे कोणतं मटेरियल साधारणतः कपड्याचा, याला काय म्हणतात?
काठपदरी बोलतात.
हे कॉटन नाही ना?
कांजी कांजीवरम बोलतात, कांजीवरम.
कांजीवरम. कांजीवरम.
हां कांजीवरम बोलतात.
बरं.
आणि आपल्याकडे हे साध्या नऊवारी पण आहे आपल्याकडे. अशा लोकांना अजून म्हणजे अजून खालचे.
अजून त्याच्यापेक्षा एक लक्षात घ्या, तुमच्या ऐपती ऐपतीप्रमाणे नाही म्हणता येणार, तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या खिशात जेवढे पैसे असतील त्याप्रमाणे त्यांनी मटेरियल ठेवले. ताई कोणत्या साध्या आहेत त्या साड्या?
ही पैसे ही साधीच आहे. ही दहा दहा हा नॉर्मली आपल्या बाईला घालू शकतात डेली यूजसाठी.
हे नॉर्मली आपल्या महिला महिला वापरतात. यांची किती किती रेंज आहे याच्यामध्ये?
त्याचे साडेचारशे कमी होऊन जाईल.
हे सा साडेचारशे नॉर्मली साडी महिला वापरतात त्याची, पण त्याच्यामध्ये पण ते डिस्काउंट करून देतील.
हां डिस्काउंट.
आणि अजून काय काय ताई मटेरियल आहे?
आपल्याकडे गाऊन वेगवेगळ्या प्रकारचे गाऊन आहेत.
गाऊन गाऊन देखील आहेत,
गाऊन वेगवेगळ्या प्रकारचे अडीचशेपासून आपल्याकडे सहाशेपर्यंत आहे.
व्हिडिओ काढायला लागले.
म्हणजे अडीचशे रुपयापासून तर सहाशे रुपयापर्यंत, आणि त्याच्यामध्ये पण ताई डिस्काउंट देऊन कमी करून ते आपल्याला देतील.
मध्ये पण डिस्काउंट आहे त्यांना, डिस्काउंट. लेगीज टॉप आपल्याकडे अवेलेबल आहे.
लेगीज आहेत, टॉप आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, कॉटनचं मटेरियल आहे आणि अगदी चांगल्या प्रकारचं मटेरियल आहे मला वाटते. तिथे हे आणलं आहे तुम्ही ते, म्हणजे एकदमच दोन तीन प्रकारचे मटेरियल येतात.
हो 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 गाऊन वेगळ्या प्रकारचे.
हां, आपल्यासारखा माणूस आता कलांजे केतनची साडी काय वापरत नाही किंवा केम्ब्रिजचा शर्ट आपल्यासारखा सर्वसाधारण माणूस वापरत नाही, तर त्याकरता आपल्या सर्वसाधारण माणसाकरता हे मटेरियल स्वस्त दरामध्ये चांगलं होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ह्या ताईंनी ब्युटी पार्लरचा कोर्स देखील केलेला आहे आणि इथं त्यांचा सेटअप थोडक्यात छोटासा छोटेखानी तो ब्युटी पार्लरचा सेटअप देखील इथे केला त्यांनी. आणि ते ताई, ब्युटी पार्लरमध्ये काय काय करता तुम्ही?
आता सध्या तरी फेशियल, बीस वॅक्स आणि हेअर कटिंग ठेवले.
बरं,
पुढचं आमच्याकडे बेसिंगची सोय नाही पाण्याची, त्याच्यामुळे नंतर मग
वॉश बेसिन. म्हणजे महिलांना लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, बेसिक ज्या गोष्टी आहेत, त्यात पण त्या ॲडिशनल काय काय करतील, कटलरी वगैरे, कानातले नाकातले हे नंतर वाढवतील त्यांच्या व्यवसाय जसा वाढेल तसा.
बेसिक आहे.
पण त्यांनी चांगली सुरुवात केलेली आहे व्यवसायाला. आणि Bedhadak milind kamble ह्या चॅनलमार्फत किंवा माझ्या कुटुंबामार्फत ताईंना खूप साऱ्या शुभेच्छा. ताईंची अशीच प्रगती हो हीच आमची इच्छा. धन्यवाद. Thank you.